बघा, आपण मक्याची भजी करणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हवी मका. तर इथं मी 2 मका घेतलेले आहे. तर 2 मकाची इथं मी आज भजी करणार आहे. मक्याच्या वरती बघा किती पदर असतात, हे आपल्याला असं सोलून घ्यायचं आहे. तर आता बघा मी सोलल्यानंतर हे किती छान असे मका दिसतात, मस्त ह्याचे ताजे ताजे असे दाणे आहेत. आणि मकासुद्धा बघा कोवळा आहे, म्हणजे जास्त जून निभार झालेला नाही, तर मका असलाच घ्यायचा आहे. तर आता आपल्याला मका कसा सोलायचा आहे ते बघायचं आहे. तर बघा तुम्ही आता अशा पद्धतीने हाताने जरी मका सोलला तरीसुद्धा चालेल, पण हाताने दाणे काढायला ना जरा वेळ लागतो. मग काय करायचं माहिती आहे का, एका मकाचे 2 तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मका ना उभा असा पकडायचा आणि चाकूने वरूनपासून खालपर्यंत यायचं. बघा जे मक्याचे दाणे आहेत ते सहज निघले जातात. तुम्हाला कुठली पद्धत आवडते ते तुम्ही करू शकता, म्हणजे हाताने सुद्धा सोलू शकता आणि चाकूने सुद्धा अशा प्रकारे कटिंग करू शकता. तर आता एक मका पहिल्यांदा मी कटिंग करून घेतला, नंतर दुसरा सुद्धा मका कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे त्याचे दाणे सेपरेट करून घेतले. आता जे आपले मक्याचे दाणे आहेत ना, ज्याच्यामध्ये आपल्याला भज्यांचं पीठ कालवायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे मक्याचे दाणे घ्यायचे आहेत. तर मक्याचे दाणे इथं आपल्याला काही शिजवून वगैरे घ्यायचे नाहीत, कारण तेलात तळत असताना तो मका शिजला जातो, म्हणून हे अगोदर तळून घेण्याची काहीच गरज नाही. तर आता आपल्याला भरपूर असा ह्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर कांदा पातळ चिरलेला आहे, 4 कांदे पातळ चिरून घेतले. तर एक वाटीभर इतका कांदा आहे, तो कांदा घालून घेतला. 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या होत्या त्या घालून घेतल्या. भरपूर अशी कोथिंबीर आणि नंतर एक चमचभर ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. मग आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ, पण ह्या कॉर्न भजीमध्ये ना म्हणजेच मक्याच्या भजीमध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं, नाहीतर हे लगेच खारट होतात बरं का. तर आपण मीठ घातलं, पण आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा जरासुद्धा थेंब घालायचा नाही. काय करायचं माहिती आहे का, मीठ घातल्यानंतर आपल्याला मस्तपैकी हे सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाने ना ह्याला पाणी सुटलं जातं. मग आपल्याला ह्याच्यातच भज्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथं माझा हात ओला झालेला तुम्हाला दिसत असेल. ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं बेसन पीठ. तर बेसन पीठ इथं एक वाटीभर इतकं घातलेलं आहे आणि नंतर अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर ही पीठं विकतची आणली असेल तर ही पीठं पहिल्यांदा चाळून घ्यायची बरं का. आता ही पीठं मी घरी केलेली असल्यामुळे चाळलेली नाहीत. जर तुम्ही बाहेरनं विकतची पीठं आणली असेल म्हणजेच बेसनचं पीठ किंवा तांदळाचं पीठ तर ते चाळूनच घाला. तर आपल्याला सगळ्यांचं छान असा एकजीव करून घ्यायचा आहे, हाताने अशा प्रकारे चोळायचं आहे. बघा इथे जस जसं चोळत जाऊ तस तसं याला पाणी सुटतं, वरनं आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. नंतर आपल्याला इथं एक चम्मचभर इतकं तेल कडकडीत गरम करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक चम्मच म्हणजे तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो बघा म्हणजेच पळी, ते एक पळी इतकं तेल गरम करून घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली भजी ही छान कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ घालायचंच घालायचं. तेल घातल्यानंतर छान असं आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे भज्याचं पीठ छान असं आपलं मळून झालेलं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर त्यासाठी गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवूयात. तेल हे चांगलं गरम असावं तरच भजी आपली मस्त कुरकुरीत अशी होतात, नरम सॉफ्ट होत नाहीत. तर बघा भज्यांचं जे पीठ आहे ते जास्त वेळ आपल्याला मळून ठेवायचं नाही, नाहीतर हे पातळ होत जातं आणि भज्यांना आपल्या हवा तसा आकार येत नाही. म्हणून हे पीठ मळल्या मळल्याच आपल्याला भजी तेलामध्ये सोडायचे आहे. तर तेल गरम झाले का पहिल्यांदा चेक केलं, मग आपल्याला छान अशी भजी अशा प्रकारे सोडायचे आहेत. आता तुम्हाला भजी छोटी सोडायची आहेत किंवा मोठी सोडायची आहेत तशी तुम्ही सोडू शकता, पण भज्यामध्ये हळद मात्र घालायची नाही, नाहीतर भजी ना आपली जास्त काळसर अशी होतात, त्याच्यामुळे हळद घालायची नाही. छान लालसर कलर येऊसपर्यंत आता आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस जर फास्ट ठेवलात तर वरून छान कलर येईल लालसर, पण आतून मात्र ही भजी कच्चीच राहतील. जे ह्याच्यामध्ये आपण मक्याचे दाणे टाकले ते कच्चेच राहतील, त्याच्यामुळे मध्यम आचेवरती चांगले अलटी-पलटी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तर बघू शकता छान कलर आलेला आहे लालसर आणि कुरकुरीतपणासुद्धा आलेला आहे. बघू शकता इथे बघूनच समजतं, आपण जेव्हा झाऱ्या ह्याच्यामध्ये घालतो ना तेव्हाच कडकपणा इथे आपल्याला जाणवतो. आता सगळी भजी मी इथे करून घेतली, पण इथं सुरुवातीला तुम्ही आवाज ऐकून घ्या भजींचा, एकदम कुरकुरीत अशी आपली भजी झालेली आहेत आणि चवीला म्हणालात तर खूप भारी लागतात ही कॉर्न भजी असल्यामुळे. बघू शकता एकदम मस्त आतपर्यंत शिजलेले आहेत. तर आता तुम्ही फक्त भज्यांचा आवाज ऐका बरं का, बघा एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा आवाज आहे का नाही. मी तर आपली इथं भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि आता भजी म्हटलं की चहा आलाच, बाहेर पडता धो धो पाऊस, त्याच्यासोबत असलेली ही कॉर्न भजी गरमागरम आणि गरमागरम असलेला आपला कडकमध्ये हा चहा कोणाला आवडणार नाही असा. भर पावसात एकदा ह्या पद्धतीत मजा नक्कीच घेऊन बघा. आणि हो, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजेच तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये.
तर इथं बघा थोडीशी मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. अशी पूर्वतयारी करून घेतली की मग आपल्याला वडे बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तर काय पूर्वतयारी केली बघूयात. तर इथं बघा पालक ना स्वच्छ धुवून बारीक चिरलेला आहे, एक वाटी इतका पालक घेतला, 1 इंच आलं तुकडे करून घेतलेत, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 10 भर एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथं बघा अर्धी वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलीत, ही 4 बटाटी उकडून घेतलीत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ही अशी पूर्वतयारी करून घेतली की मग वडे अगदी 10 मिनिटात आपले होतात. तर आता आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. तर लसूण, मिरची आणि अद्रक हे मिक्सरला आपण भरड असं वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ठेचा असेल त्याच्यामध्ये ठेचला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी मिक्सरला पाणी न घालता भरड असं वाटून घेतलेलं आहे. तर इथं ज्या मी हिरव्या मिरच्या घेतल्या त्या तिखट नाहीत म्हणून जरा प्रमाण जास्त वाढवलेलं आहे. तिखट मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता गॅसकडे वळूया. गॅस चालू करून कढई ठेवली, 1-1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच पाव चमच मोहरी, पाव चमचे जिरे घातले. हे चांगले फुलले की मग आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्तासुद्धा आपला चांगला तडतडला की मग आपण मिक्सरला जे वाटण केलं होतं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर वाटणसुद्धा आपण घातल्यानंतर ना छान असं ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. सगळं भाजत असताना मात्र गॅस हा बारीकच ठेवायचा. मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतकं हिंग घालायचं आहे, ते सुद्धा आपल्याला छान ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची, अद्रक घातलं होतं, ह्यांचा चांगला कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तरच आपला हा बटाट्याचा मसाला खूप छान आणि चवदार बनेल. मग काय, उकडलेली बटाटी होती ती आपल्याला हाताने अशा प्रकारे कुस्करून घ्यायची आहे.
तर मी कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून बटाटे उकडून घेतली. मग ह्याच्यावरची सालं काढून बटाटा थंड करून घेतला आहे. बटाटा घातल्यानंतर आपल्याला लगेच पालक घालायचा आहे. तर पालक इथं मी एक वाटीभर इतका बारीक चिरलेला होता तो घातला. नंतर पोहे घातलेत, अर्धी वाटी इतके बरोबर पोहे आहेत. मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पोहे आपल्याला कांदे पोहेला आपण कसे पोहे भिजवतो सेम तसेच पोहे भिजवायचे आहेत. ह्याच्यामध्ये पोहे घातल्यामुळे आपला वडा हा खायला खूप छान लागतो. तुम्ही कधी पालकाचा हा वडा खाल्लाय का मला कमेंट करून सांगा बरं का. आपल्या रेग्युलर वड्यापेक्षा हा पालकाचा वडा ना खायला खूप भारी लागतो, याच्यामध्ये पालक असल्यामुळे. खरंच आम्हाला तरी सगळ्यांना हाच वडा आवडतो. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा बरं का. हे सगळे जिन्नस छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला शेवटी घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळं छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर हा मसाला थोडासा चाकून बघायचा, म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे का, नाहीतर कमी वाटलं तर थोडं तुम्ही इथे टाकू शकता. तर आता इथं आपला मसाला तयार झाला आहे, गॅस बंद केलेला आहे. खाली एका ताटामध्ये आपण हा बटाट्याचा केलेला मसाला काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे. मग ताटामध्ये काढून अशा प्रकारे आपण जरा पसरून घेऊयात, म्हणजे हा लवकर थंड होईल. तुम्ही तर हा मसाला आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपण इथे बेसनचं बॅटर करूयात. तर त्यासाठी एक इथं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ इथं 2 वाटी घेत आहे. हे बेसनचं पीठ घरी दळल्यामुळे इथं मी चाळून घेतलेलं नाही. तुम्ही जर विकतचं बेसन पीठ वापरत असाल मात्र चाळूनच घ्या. 2 वाटी इतकं आपण ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. वाटी मात्र छोटी आहे, बघू शकता. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडा हा आपला क्रिस्पी होतो, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ हे घालायचं. मग चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालूयात, कारण मीठ आपण अगोदर मसाल्यामध्ये सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं घालायचं. नंतर अर्धा चमच इतका ओवा हातावरती आपल्याला चोळून घालायचा आहे, म्हणजे फ्लेवर ह्याचा छान उतरतो. नंतर आपल्याला हे सुकी जिन्नस ना पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आहेत. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं ह्याचं बॅटर करायचं आहे. पण बॅटर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्ट करायचं नाही, त्याच्यामुळे ना थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे छान असं हे बॅटर बनलं जातं. बघू शकता इथे मला साधारण अर्धा ग्लास इतकं पाणी लागलेलं आहे आणि बॅटर बघा आपलं ह्या टाईपचं झालेलं आहे. एखादा चमचा घ्यायचा आणि तो उलटा करून बघायचा. बघा जाड अशी आपली लेअर आहे, म्हणजेच काय हे आपलं वड्यांसाठीचं बॅटर परफेक्ट असं झालं आहे असं समजायचं. आता हे सुद्धा आपण बाजूला ठेवूयात. आता इथं आपलं हे बेसनचं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपला इथं जो बटाट्याचा मसाला करून ठेवला होता तो सुद्धा छान थंड झालेला आहे. तर आता आपण ह्याचे वडे करणार आहोत. तर वडे तुम्हाला छोटे हवेत, मोठे हवेत, त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. गोल किंवा चपटे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर बघा इथं छान असे वडे करून घेतले, तर एवढ्या 4 बटाट्यापासून 10 वडे झालेले आहेत. तर आता बघा आपण गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे.
मग आपल्याला घालायचं तेल. तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला वडे सोडायचे आहे. तर बघा आपण बेसनचं जे बॅटर करून ठेवलं होतं ह्याच्यामध्ये आपण अजूनपर्यंत सोडा घातलेला नव्हता. तर एकदम थोडासा आपल्याला सोडा घालायचा आहे, पाव चमचला सुद्धा थोडा कमी घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून छान असं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घालून हे बॅटर बराच वेळ ठेवायचं नाही, त्याचा इफेक्ट होत नाही, म्हणून सोडा घातल्यानंतर लगेच आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. तर वडे तर आपण करून बाजूला ठेवलेच होते, ते आपण ह्या बेसनच्या बॅटरमध्ये घालून
आपल्याला वडा बघा अशा प्रकारे बुडवून तेलामध्ये सोडायचा आहे. पण तेल गरम आहे का आपण सुरुवातीला बघूया. तेल आपल्याला जास्तीचं कडकडीत गरम नको हवंय, नाहीतर काय होईल माहिती आहे का, लगेच वड्यांना कलर येईल पण आतमधून चांगले तळले जाणार नाही.
त्यामुळे आपल्याला गॅस मात्र वाढवायचा नाही, मध्यम गॅसवरती आता आपण छान हे वडे तळून घेणार आहोत. तर वड्यांची एक बाजू छान फ्राय झाली की मग आपण अशा पद्धतीने आता पलटी करणार आहोत. आता मस्तपैकी आपल्याला वडे हे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दोन्ही बाजूनी छान असा वडा आपला तळून झालेला आहे. मग आता आपण हा वडा काढून घेणार आहोत. मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. वाव, बघू शकता हे वडे ना अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. बघा आता तुम्हाला इथे बघूनच समजत असतील. आणि याच्यामध्ये पालक घातल्यामुळे हे चवीला म्हणाला तर एक नंबर लागतात. नेहमी आपल्याला तेच तेच वडापावचे वडे खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीत पालक वडे करून बघा. तर आता तुम्हाला इथे मी फोडूनसुद्धा दाखवला हा मुळं आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. पावसाळा सुरू आहे, एकदा हे पालकाचे वडे गरमागरम करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघू शकता चारी बटाट्याच्या वरची सालं काढलेली आहेत. तर हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्ही चुरून घेतला तरीसुद्धा चालेल, पण चुरल्यामुळे काय होतं माहिती आहे, कुठे कुठे एखादा तुकडा ना असा राहतो, त्याच्यामुळे ना शक्यतो करून असं खिसूनच घ्यायचं, म्हणजे बटाटा हा सगळा खिसला जातो, एकदम मऊसूत होतो. त्याच्यामुळे हा बटाटा खिसूनच घ्यायचा. तर इथं अशा पद्धतीने सगळी बटाटे ही किसून घेतलेली आहे. हेतू एकच असतो की साध्या सोप्या रेसिपी घेऊन येणं, जेणेकरून त्या सगळ्यांना सहज करता आल्या पाहिजेत. त्याचबरोबर रेसिपी आपली हेल्दीसुद्धा असेल, हाच माझा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा बटाटे जी आपण उकडलेली खिसली होती ना, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेलं गाजर, थोडंसं चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ हेच घातलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर इथं मी अर्धी वाटी इतकं घातलेलं आहे. तर आता बघा आपल्याला ह्या सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी चमच्याने करून घेते, पण चमच्याने काय हे काम होण्यासारखं नाही. आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं आपल्याला हे पीठ हवं, त्याच्यामुळे आपण सरळ हाताने हे पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे सगळे जिन्नस छान असे मिक्स होतील. तुम्ही ह्याच्यामध्ये एकदम बारीक बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर मी तर इथं थोडीसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत, कारण लहान मुलं खाणार आहेत म्हणून. नंतर छान असं बघा हाताने आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. बटाट्याचं मिश्रण असं पातळ जर वाटलं तर त्याच्यात आणखीन 2 चमचे इतका कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि परत छान असं पीठ मळून घ्यायचं. बघा जसं आपण चपातीचं मळतो तसंच, फक्त आपल्याला हे थोडंसं बटाट्याचं मिश्रण जे आहे ना ते लूज असं मळायचं नाही, थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने छान असं मळलेलं आहे. बघा आता घट्ट थोडं झालेलं आहे. तर आता आपल्याला भिजत वगैरे काहीच ठेवायचं नाही. छान याचे जसे चपातीला गोळे करून घेतो ना आपण हुंडा, तसंच आपल्याला हुंडा करून घ्यायचा. मुलांना गेलं तसं तर बटाट्याचे जिन्नस सगळेच खूप म्हणजे खूप आवडतात. अगदी फिंगर चिप्स म्हणालात किंवा हे व्हेज पॅटॅटो क्रिस्पी हे मुलांना खूप आवडतात. तर छान असे गोळे करून घेतलेत. मग तेल गरम करायला सुद्धा ठेवलेलं आहे. आणि आता आपण जे हुंडे केले होते ना चपातीसारखे, ते आता आपल्याला लाटून घ्यायचे. बघा आपण चपाती कशी लाटतो तसं लाटायचं आहे, पण एकदम अलगद हाताने लाटायचं आहे. तुम्हाला जर लाटायला जमना तर ह्याच्यावरती थोडंसं तेल लावा आणि मग लाटू शकता. तर बघा हे सतत आपल्याला उचलायचं नाही, तर काय करायचं माहिती आहे का, पोलीपाटच आपल्याला फिरवायचं आहे आणि मग सगळीकडे अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. लाटून म्हणजे आपल्याला काय पूर्ण पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसर आपण जसा पराठा करतो ना तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा छान अशी जाडसर अशी एक चपाती लाटून घेतली. नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या चाकूने. अशा
बाजूच्या कडा नाही काढल्या तरी चालतात हो, पण आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मुलांची किती नाटकं असतात की हे वाकडंच आहे, हे तिकडंच आहे, मला स्ट्रीटच हवं आहे. मग त्याच्याऐवजी ते बाजूचा कडा काढायचा आणि अगोदरचं जे आपलं पीठ असतं ना हुंडा, त्याच्यामध्येच ते मिक्स करायचं. हे काय पीठ बाजूचं वाया जात नाही. तर बघा एखादा उलतान असेल ना त्याने असं आपल्याला सेपरेट करायचं आहे. बघू शकता सहज निघलं जातं. त्यात तेल गरम व्हायला आपण अगोदरच ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत आपलं गरम हवं. तर आता फास्ट गॅसवरती आपल्याला ह्या स्टिक तळून घ्यायच्या आहेत. तर एक एक करून अशा प्रकारे तुम्ही सोडू शकता. बघा इथे मी हाताने सोडायचे नाहीत, फक्त आपल्याला उलतानानेच कशा उचलायच्या ते तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. गॅस लो करायचा नाही, नाहीतर आपले हे स्टिक आहेत ना ते नरम पडतील. फास्ट गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा छान असे लाल कलर येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला झाऱ्यालाच इथं समजून जाईल की हे कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. इथेच आवाज येऊ लागतो की खूप क्रिस्पी झाले, तेव्हाच आपल्याला तेलाबाहेर काढायचे आहेत. तर बघू शकता कलर छान आलेला आहे. वाव काय भारी दिसतात. आता आपण हे तेलातनं बाहेर काढून घेणार आहोत. वाव कलर बघू शकता किती भारी आलेला आहे आणि स्टिक आपले एकदम छान असे झालेले आहेत. बघू शकता सरळच्या सरळ झालेले आहेत. आता इथं मी सगळेच तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि आवाज बघा एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा आहे. आवाजसुद्धा एका एकदम कुरकुरीत असा आहे का नाही. आणि ह्याच्यामध्ये गाजरचा फ्लेवर दिल्यामुळे आणखीन चवीला भारी लागतं. मग तुम्हाला आवडली का आजची रेसिपी व्हेज क्रिस्पी पॅटॅटो?
तर बघा आज माझ्याकडून जेवणामध्ये 2 चपात्या जास्तीच्या झाल्या, मग त्या शिल्लक राहिल्या. तर शिळ्या चपात्या खायला नको म्हणतात, वेगवेगळे असे नाश्त्याचे प्रकार ट्राय करत राहते. तर म्हणलं आज ह्या शिळ्या चपातीपासून असा नाश्ता करूया जे की त्यांना समजणार सुद्धा नाही की शिळ्या चपातीपासून नाश्ता केलाय. शिळ्या चपात्या सुद्धा वाया जाणार नाही आणि मस्तपैकी असा नाश्ता होईल. तर इथं बघा काय करायचं आहे नेमकं आपल्याला, ज्या 2 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या त्याचे तुकडे करून घेतले आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा चुरा करून घेणार आहे. म्हणजे भरड रवा असा आपल्याला हा चपातीचा चुरा करून घ्यायचा आहे. चपातीचा तुकडा चपातीच्या डब्यामध्ये नेहमी थोडा तरी ठेवावा. बघू शकता इथं सगळे चपातीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवाळ असा चुरा करून घेतलेला आहे. पण हा चुरा करत असताना याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला. तर आपण इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे. केलेला चपातीचा चुरा आपण ह्या बाउलमध्ये घालणार आहोत. नंतर आपल्याला घालायचा भरपूर असा कांदा. तर एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा घातला, एक वाटी किसलेलं गाजर घालून घेतलं, एक हिरवी मिरची घालून घेतली, भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर इथं मी थोडंच घालते, एक अर्धा चमच इतकं, कारण लहान मुलं खाणार आहेत म्हणून. नंतर आपल्याला पाव चमच इतकी हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे उकडलेले बटाटे. तर इथं बघा 4 बटाटे इथं मी उकडून ह्याची वरची सालं काढून घेतलेले आहेत. तर बटाटा आपल्याला एक एक करून म्हणजे थोडा थोडा घालायचा आहे, म्हणजे ह्याचं प्रमाण आपलं चुकणार नाही. तर बघा इथं मी गाजर आणि कांदा एवढंच घातलं. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे की कोबी बारीक चिरून, सिमला मिरची बारीक चिरून, म्हणजे आपला होणारा नाश्ता हेल्दीसुद्धा होईल आणि मुलं आवडीने सुद्धा खातील. उकडलेली 2 बटाटे कुस्करून घेतली. नंतर 2 चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलं, म्हणजे की ह्याला छान अशी बाइंडिंग येईल आणि आपला होणारा नाश्ता हा कुरकुरीत होईल. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, आपल्याला हे असंच मळून घ्यायचं आहे. उकडलेला आपण बटाटा घातला आणि चवीप्रमाणे मीठ घातलं, त्याच्यामुळे ओलसरपणामध्येच आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर आता मला जरा सुटसुटीत मिश्रण वाटतंय, मग याच्यामध्ये आणखीन एक उकडलेला बटाटा अशा प्रकारे कुस्करून घातला. तर एकूण इथं मी 3 उकडलेली बटाटे घातलेले आहेत. चपातीचं पीठ मळतो तसं छान असा याचा गोळा झालेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात.
तर इथं बघा 3 चमचे इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून स्लरी करून घ्यायची आहे, म्हणजे आपला होणारा नाश्ता हा कुरकुरीत होईल. तर मला आणखीन थोडंसं इथे घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं पाणी घालूयात आणि ही स्लरी आपण पातळ करून घेणार आहोत. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. तर बघू शकता इथं पातळसर स्लरी झालेली आहे. नंतर इथं बघा आहे ब्रेड क्रम, जे की आपल्याला कोटिंगसाठी हवंय. 2 ब्रेड हे मिक्सरला मी फिरवून घेतलेले आहेत. जर हे तुमच्याकडे ब्रेड नसतील तर तिथं तुम्ही रवा वापरला तरीसुद्धा चालेल. तर चला आता आपण कटलेट बनवायला घेऊया. तर बघा हे मिश्रण आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. तर बघा छान असा आपण जसा पुरणपोळीला हुंडा करतो तसा करायचा आहे. नंतर इथं आहेत माझ्याकडे चीज क्यूब, तर छोटे छोटे असे मी क्यूब्स केलेले आहेत, तर ते ह्या हुंड्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत आणि हुंडा असा पॅक करून घ्यायचा आहे. ह्याला कुठेही चीर जात नाही, जसा वडापावचा वडा असतो तशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हा आपला पहिला कटलेट तयार झालेला आहे. तर आपले इथं सगळे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तर बघा दिसायला किती छान दिसतात. तर आता आपल्या इथं कोटिंगसाठी छान असे स्लरीसुद्धा तयार आहे आणि ब्रेड क्रमसुद्धा तयार आहे. ब्रेड क्रम जर नसेल तर तुम्ही इथे बारीक रवा वापरू शकता. तर ही वाटी आपल्याला ताटामध्ये एका कडेला ठेवायची आहे, म्हणजे खाली आपली जास्त अशी जागा खराब होत नाही. तर बघा जे आपण कटलेट केले ते आपल्याला ह्या स्लरीमध्ये बुडवून असे आपल्याला ह्या ब्रेड क्रममध्ये घोळून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने, आणि मग आपल्याला गरम गरम तेलावरती सोडायचे आहेत. तर बाजूला इथं मी पॅन गरम करून 2 पळी इतकं तेल ह्याच्यामध्ये घालून गरम केलेलं आहे. हे कटलेट मी इथं शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता आपल्याला हे कटलेट ना एकदम कुरकुरीत क्रिस्पी होसपर्यंत छान फ्राय असे करून घ्यायचे आहे. फास्ट गॅसवरती हे लगेच भाजले जातील, पण आतून मात्र कच्चे राहतील. छान क्रिस्पी होसपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही बाजू कशा लालसर कलर येऊसपर्यंत भाजलेले आहेत, आपल्याला जास्त करपवायचे सुद्धा नाहीत. छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत मात्र फ्राय करून घ्यायचे आहे. आपले सगळे हे चीज चपाती कटलेट फ्राय करून झालेले आहेत. कलर बघू शकता किती छान आलेला आहे आणि आवाज ऐकला का एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे होतात हे कटलेट. खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा आणि चटणीसोबत नाही, तुम्ही नुसते असे जरी खाल्लात तरी सुद्धा खायला खूप भारी असे लागतात. बघू शकता आतून तुम्हाला मोडून दाखवले किती छान असे झालेले आहेत हे आपले कटलेट. कोणाला विश्वास सुद्धा बसणार नाही की हे शिळ्या चपातीपासून कटलेट केलेत. तुमच्या शिळ्या चपात्या सुद्धा वाया जाणार नाहीत. कॉर्न कटलेट करण्यासाठी आपल्याला हवेत इथं कॉर्न म्हणजेच की मका. तर इथं मका बघा एक घेतलेली आहे मी. ही बघा ही मका सोलून घेतली, म्हणजे ह्याच्यावरती जास्त पालापाचोळा असतो, केस असतात, ते सगळे मी साफ करून घेतलेले आहेत. आता हे जे मका आहे त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तुम्हाला जर हाताने असं हे सोलता येत असेल तर तुम्ही सोलू शकता, नाहीतर तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते. ही मका अशा प्रकारे उभी धरायची आणि चाकू बघा असा वरून खालीपर्यंत न्यायचा, म्हणजे मका सहज सोलली जाते. तर आमच्याकडे मकाला ना कणीसुद्धा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून मला नक्की सांगा. तर बघा सहज इथं मका आपली चाकूने कापली जाते, म्हणजे हाताने आपल्याला काढत बसायला लागत नाही.
तर तुम्हाला कुठली पद्धत आवडते त्या पद्धतीत तुम्ही करू शकता, म्हणजे हाताने सुद्धा सोलू शकता आणि चाकूने सुद्धा अशा प्रकारे करू शकता. तर बघू शकता चाकूने किती फटाफट असे आपले मका निघतात, म्हणजे ह्याचे दाणे निघतात. तर इथं सगळे हे दाणे आपले काढून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे काय करायचे आहेत माहिती आहे का, थोडेसे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, कारण काही खूपच मोठे आहेत, मग आपले कटलेट जे आहेत त्यांना छान अशी बाइंडिंग येत नाही, म्हणून मिक्सरला आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही, थोडंसं भरड असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर लगेच बंद करायचा, म्हणजे जास्तीचं आपल्याला बारीक व्हायला नको. तर बघा इथे असं ह्या पद्धतीने करून घेतलेलं आहे भरड रवाळ असं. आता आपण एक मोठा बाउल घेणार आहोत आणि आता हे जे मका मिक्सरला लावून घेतली का नाही ती आता आपण काढून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. तर तुम्ही ही मका शिजवून घेऊन दाणे काढू शकता किंवा दाणे सुद्धा शिजवून घेऊ शकता. तर इथं मी हे कटलेट स्टीम करत असल्यामुळे इथं शिजवून घेतले नाही, डायरेक्ट कच्चेच कॉर्न वापरलेले आहेत. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा कांदा. तर एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला, एक वाटी बारीक चिरलेला कोबी घातला, एक वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची घातली. ह्या भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. नंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली ती घातली. भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, अर्धी वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. एक अर्धा चमच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. नंतर आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालूयात. ते म्हणजे बघा अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ म्हणजेच की अर्धा चमच. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. तुम्ही ह्याच्याऐवजी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आता तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर खिसूनसुद्धा घालू शकता. खूप छान असे हे कटलेट लागतात. तर आता माझ्याकडे गाजर नव्हतं म्हणून इथे मी घातलेलं नाही, तर इथं मी कोबी, सिमला मिरची आणि कांदाच घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण आपण मीठ घातलं होतं आणि आपण जे मका आहे ते मिक्सरला लावल्यामुळे थोडीशी ओलसर अशी झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यातच असं मळून घ्यायचं आहे. वरून एक थेंबसुद्धा पाण्याचा घालायचा नाही. मी आणखीन थोडंसं बेसनचं पीठ घातलं एक अर्धा चमच आणि हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तर आता बघा हे कटलेट आपण स्टीम करून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी मका ही कच्ची वापरल्यामुळे हे स्टीम करून घेत आहे. तर आता आपण कटलेट बनवायला घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आहे का नाही आपल्या हाताला जास्तीचं चिकटलं जात नाही. तर बघा कटलेटला जेवढं आपल्याला हे बॅटर हवं आहे तितकं घ्यायचं आणि असं गोल करून आपल्याला असं थापून घ्यायचं आहे, जसं आपण वडापावचा वडा करतो ना अगदी तसं. तर इथं आपलं पहिलं हे कटलेट तयार झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये अशा प्रकारे ठेवूया. चाळणीला अगोदर तेल लावल्यामुळे जसजसे कटलेट होतील तर तसे आपल्याला ह्याच्यावरती नेऊन ठेवायचे आहेत. तेल लावल्यामुळे हे आपले कटलेट ह्याला चिटकून बसत नाहीत. तर कढईमध्ये बघा पाणी मी अगोदरच उकळवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबूची फोड घातलेली आहे, म्हणजे आपले कढई जास्तीची खराब होणार नाही. मग ही चाळण आपल्याला ह्याच्यावरती ठेवून झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता इथं छान असे आपले कटलेट शिजलेले आहेत. मग गॅस बंद करून आता ही चाळण आपण खाली काढून घेणार आहोत.
तर आता तुम्ही हे कटलेट असे सुद्धा खाऊ शकता. तर ह्याला फ्राय वगैरे करून घेण्याची काहीच गरज नाही. तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतात, जर तुम्हाला तेलातले खायचे नसतील तर. तर हे कटलेट आहेत ना, आपण थोडेसे फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे याची चव आणखीन वाढेल, खायला एकदम टेस्टी चटपटीत असे लागतील म्हणून फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला नसतील तेलातले खायचे, नाही खाल्लात तरीसुद्धा चालू शकेल. तर बघू शकता चाळणीला तेल लावल्यामुळे हे कटलेट सहज निघले जातात. तर चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पॅन ठेवला होता, पॅन गरम झाला का एक पळीभर इतकंच तेल घातलेलं आहे, जास्तसुद्धा तेल घातलेलं नाही. इथे मी शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल. मग आपण स्टीम केलेले जे कटलेट आहेत ते एक एक करून आपल्याला ठेवायचे आहेत आणि दोन्ही बाजू छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर लाईक करायला सुद्धा विसरू नका बरं का. तर बघा एक बाजू छान क्रिस्पी झाली, कलर सुद्धा किती छान आलेला आहे बघू शकता. आपल्याला ह्याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि दुसरी बाजू सुद्धा आपल्याला अशीच छान लालसर क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर बघू शकता एक चमचा तेलामध्ये हा आपला नाश्ता झालेला आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल वाव किती टेस्टी झालेला आहे आणि हेल्दी सुद्धा आहे. आपण याच्यामध्ये सगळ्या भाज्या वापरलेल्या आहेत, परत आपण कॉर्न वापरलेले आहेत आणि एक चमच तेलामध्ये केलेले आहेत. आहे का नाही पटकन होणारा नाश्ता आणि एकदम टेस्टी. आता बाहेर पाऊस चालू आहे आणि हे गरमागरम व्हेज कॉर्न कटलेट कोणाला आवडणार नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. मस्त असे आपले कॉर्न कटलेट झालेले आहे. नेहमी तुम्ही मका शिजवून खात असाल किंवा मक्याचे पकोडे करत असाल तर नक्की तुम्ही एकदा हे मक्याचे व्हेज कटलेट सुद्धा करून बघा किंवा मक्याचा वडा सुद्धा म्हणू शकता, ते नक्की करून बघा, अगदी तुम्हाला आवडणार. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो चॅनलला सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.